अकरावीला मला सदुसष्ट टक्के पडले.
जा ओके, जास्त होते जरा.
हां, सदुसष्ट टक्के होते मला, पण मी फेल झाले होते.
हां. हं. का?
<laughs> कारण मला मॅथ्समध्ये एकशे तीन पैकी तीन होते. <laughs>
सिरियसली जुई? आई शप्पथ!
आणि म्हणजे ती एक तारीख असते बघ, मॅथ्स चेंज करून एस पी घ्यायचं, तर तीही तारीख निघून गेली होती.
बरोबर.
कारण मला माहीतच नसायचं ना कुठले सर्क्युलर्स लागतायत, काय नोटीस येत आहेत.
हां.
मी एवढी गाण्याचे कार्यक्रम करण्यात बिझी असायचे.
हां.
सो असं झालं, ओ शिट, आता आपण फेल झालोय, आता काय करायचं?
हं.
घरी दुखवटा की एवढा अभ्यास करणारी मुलगी इतकी हुशार, बघा फेल, आता कोणाला कसं आम्ही सांगणार किती टक्के पडले वगैरे.
<laughs> हो. फेल झाली. हं.
माझं असं झालं की काय करावं, माझी तर हिंमतच नव्हती घरी जायची.
हं.
मग आरेकर सरच मला घरी घेऊन गेले. फर्स्ट क्लासचं तिकीट काढलं ट्रेनचं, त्यात मला असं छ चिप्स दिले, ज्यूस वगैरे घेऊन दिला.
हं. हं.
बोले जुई पहिल्यांदा फेल झाली आहेस ना, आपण सेलिब्रेट करूया.
हां. अरे वाह!
<laughs> आणि मग मला घेऊन गेले घरी. मी म्हटलं सर मी एकटी जाणार नसते म्हटलं घरी आज.
हं.
सर बोले थांब मी येतो. मग सर आले घरी, बाबांना समजावलं, आईला समजावलं की अरे केतन, म्हणजे बाबांना सांगितलं की वर्षभर तिने खूप चांगले कार्यक्रम केलेत, खूप मोठ्या दिग्गज कलाकारांसमोर गायली आहे ती, सो ठीक आहे झाली.
हं, हं. केले. हां.
आणि म्हणे मी करतो ना तिचं बारावीचं हे, बाहेरनं बसेल ती, वर्ष जाणार नाही.
हं.
आणि मग मी अशी बाहेरनं बसले आणि बारावी बाहेरनं दिली.
बारावी बाहेरनं दिलीस तू. हां.
मी कॉलेजलाच पडीक असायचे पण तरी, कारण मी कार्यक्रम करतच होते.
हं, हं. हां.
बरं, आमचे प्रिन्सिपल सर दिनेश पंजवानी यांनी सांगितलं होतं की बेटा अगर आपको लेक्चर अटेंड करना है तो आप कर सकते हैं.
हं.
मी म्हटलं सर लेक्चर अटेंड करने होते तो इलेवंथ में कर लेती ना, <laughs> मुझे इंटरेस्ट ही नहीं है.
हां. <laughs> हां.
आणि मग अ, मी बाहेरनं दिली एक्झाम. सी एच एममध्येच माझं सेंटर आलं होतं एक्झामचं, सो मी दिली आणि छान पास झाले बारावी.
वाह!
आणि मग त्यानंतर आवडीचं फील्ड घेतलं बी एम एम.
हं. बी एम एम.
आणि मग काय, मग युनिव्हर्सिटीमध्ये पहिली आले टी वायला.
एवढा अभ्यास केलास तू?
हो, एवढा अभ्यास केला मी.
कारण तो आवडीचं हो.
आवडीचा विषय होता. म्हणजे माझा स्वभाव असा आहे, आवडीचं असेल ना तर मी खूप छान करू शकते, पण आवडीचं नसेल तर मी खूप हट्टी आहे.
हं.
मग मी करतच नाही.
हं.
म्हणजे डोकं असून मी नाही करणार, मला नाही करायचं आहे असं करून मी करत नाही. बरं, टी वायला मला अ, हे होतं मॅनेजमेंट, फायनान्शियल मॅनेजमेंट हा सब्जेक्ट होता.
हं. तू ॲडव्हर्टाइजमेंट केलंय.
ॲडव्हर्टायझिंग केलं.
हां.
बरं, जे कॉमर्सला ज्याच्यात मी फेल होत होते तेच मी टी वायला नाईंटी सिक्स मिळाले मला त्यात.
हं. ओह!
सो म्हणजे मी ज्यांच्याकडे शिकले फायनान्शियल मॅनेजमेंट, कर्जतलाच सानिका ओक म्हणून आहेत त्यांच्याकडे, मी त्यांना सांगितलं मला ना फिअर आहे नंबर्सचं, आपल्याला कधी कधी फिअर असतं बघ.
हां. हं. हं.
तर मी म्हटलं मला भीती आहे. तर त्या बोलल्या मी तुझी सगळी भीती घालवीन, मी तुला शिकवीन छान.
हं.
आणि मग काय, बी एम एम झालं मस्त. मग कंटिन्यू केलं, पी जी केलं, मग एम बी ए केलं मार्केटिंगमध्ये वेलिंगकरमधूनच.
हं.
सो ते चालू झालं. जॉब केला एका वाहिनीमध्ये आणि मग त्यानंतर असिस्टंट डिरेक्टर म्हणून जॉब केला.
हो.
मी रनर म्हणून म्हणून पण काम केलेलं आहे.
हो, म्हणजे त्या कार्ड्स.
हो. अ, तेव्हा कार्ड्स नव्हती, तेव्हा कॅसेट्स होत्या, डीजी बिटा.
बरोबर, बरोबर. डीजी. हां.
सो टू थाउजंड नाईनला डीजी बिटाचा जमाना होता.
हां, हां.
सो मी अ, मालाडवरून अ, करी रोडपर्यंत ट्रेननी जायचे. म्हणजे मी कर्जतवरनं मालाडला जायचे जॉबसाठी, ते प्रोडक्शन तिथे होतं.
हं. ओह! काम जॉबसाठी. हां.
आणि तिकडनं कॅसेट्स, त्या टेप्स घेऊन मी करी रोडला जायचे एका दुसऱ्या वाहिनीमध्ये देण्यासाठी आणि अ, असे सगळे म्हणजे मी रनरची कामं केलेली आहेत पूर्वी.
हां. हां, हां. क्या बात!
हो.
पण शाळा आणि कॉलेजचे जे दिवस असतात ना, ते आपल्या आयुष्यात आपण किती म्हटलं की लेक्चरला नाही बसत आहे, ठीक आहे, हे कुठे पुढे जाऊन विचारणार आहेत. पण ते दिवस ना कुठेतरी करिअर वाईज एक विजन सेट करायला म्हणा किंवा फोकस्ड करायला आपल्याला आपल्या एका अ, म्हणतो ना इम्प्रूव्हमेंटसाठी खूप महत्त्वाचे ठरतात. तुझे कॉलेजचे दिवस आज Jui Gadkari जे आहे त्याच्यासाठी किती महत्त्वाचे किंवा इम्पॉर्टंट ठरले?
पाच हजार टक्के खूप महत्त्वाचे ठरले, कारण तिथे माझं स्टेज फिअर मेन गेलं.
हं. हं.
मी ॲक्टिंगचा कधीच विचार केलेला नव्हता, बट आपल्याला एक परफॉर्मिंगची भीती असते ना, ती माझी कॉलेजला, म्हणजे मी दुसरीत असल्यापासून गाण्याचे कार्यक्रम करत होते, त्यामुळे ते स्टेज फिअर मला कधीच नव्हतं.
बरोबर.
कॉलेजमध्ये एक अजून वायडर एक्सपोजर मिळालं, सो अजून जे काय मोठं फिअर होतं तेही निघून गेलं.
हं.
त्यात आमच्या आरेकर सरांनी मला प्रत्येक ठिकाणी खूप एक्सपोजर दिलं.
हं.
शोजमध्ये नेहमी मला इन्क्लूड करून घ्यायचे. त्यात बी एम एमचे मी बरेचसे सेमिनार्स वेगळ्या कॉलेजला जाऊन तिथे काय म्हणतो आपण प्रेझेंटेशन्स दिली मी.
हं. हं.
आणि ह्या सगळ्या गोष्टींनी माझं समोर प्रेझेंट करण्याचं हे सुद्धा म्हणजे मला जमत गेलं आणि मला आवडत गेलं.
हं.
मला असं वाटायला लागलं की मला स्टेजवर राहायला आवडतंय, पण मला तोपर्यंत माहीत नव्हतं की मी कॅमेराच्या पुढे काम करणार आहे.
हं.
मला एवढं माहीत होतं की मी बिहाइंड the camera जरी काम केलं तरी I will be leading something.
ओके. हं.